श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 8 जून. विषयाकडचा ओढा भगवंताकडे लावावा. प्रपंचामध्ये ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थामध्ये श्रद्धा म्हणतात. उणीव हेच प्रपंचाचे रूप असल्यामुळे तो पूर्ण झाला असे कधीच होणार नाही. समाधान हा मात्र पूर्णत्वाचा स्वभाव आहे. निर्हेतू कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल. अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे याचेच नाव यज्ञ होय. त्याग आणि भगवंताचे स्मरण हा यज्ञाचा खरा अर्थ होय. परमार्थ साधला की बुवाचा देह पुष्ट होतो, तो काय दुधाचा रतीब लावतो? छे. भगवंताच्या आनंदाने त्याचा देह भरलेला असतो, परंतु साधकावस्थेमध्ये त्याला देह कष्टामध्येच ठेवलेला असतो. खरे म्हणजे परमार्थी माणसाने दैन्यवाने राहायचे कारणच नाही. पैसा असेल तर त्याने रोज श्रीखंडपुरी खावी, पण उद्या जर उपवास पडला तर मात्र आजच्या पक्वान्नाची आठवण होता कामा नये. सर्वात गृहस्थाश्रम श्रेष्ठ सांगितला आहे. ज्याला हित करून घ्यायचे आहे त्याला गृहस्थाश्रमासारखा आश्रमच नाही. पण लग्न करून सर्व काळ जर विषयामध्येच घालवू लागलो आणि प्रपंचाची कर्तव्यच करायची राहिली तर मग लग्न करून तरी काय साधले? उद्योग करून पोट भरायचे हे खरे, पण नोकरी करून मालकाचा सर्वस्वच मानू लागला आणि जर देवाला विसरला तर नाही उपयोग. देवाला स्मरून नोकरी करावी. गृहस्थाश्रमामध्ये देव भेटणार नाही असे जो म्हणेल त्याचे खरे मानू नये. देव भेटेल याची खात्री बाळगावी. आपला भार सर्वस्वी भगवंतावर टाकावा. संकट आनंद दोन्ही सुद्धा भगवंताला सांगावी. ज्या स्थितीमध्ये भगवंताने आपल्याला ठेवले आहे त्या स्थितीमध्ये समाधान मानावे. अर्पण बुद्धीने आपली सर्व कर्मे करावी. ज्यात माझे मन मला खात नाही ते काम चांगले समजावे. कोणत्याही मनुष्याला जोपर्यंत या प्रपंचामध्ये सर्व काही आहे असे वाटत असते तोपर्यंत तो परमार्थापासून दूर असतो. वाईट लोक समाधानामध्ये दिसतात, पण खरे ते तसे नसतात. वाईट कृत्य करणारा कधी ना कधीतरी पश्चाताप झाल्यावाचून राहतच नाही. एखादी बाई आपल्या सावत्र मुलाला ज्याप्रमाणे खायला प्यायला घालते पण आतून तिचे त्याच्यावर प्रेम नसते, त्याप्रमाणे आपण परमार्थाला वागवतो. खरे म्हणजे आपले इथेच चुकते. आपला ओढा जो आहे तो विषयांकडे आहे, तो भगवंताकडे लावावा, मग परमार्थ साधला म्हणून समजा.
ज्याने विषयाचे सुख भगवंताकडे लावले, म्हणजे भगवंताच्या स्मरणामध्ये ज्याला सुख समाधानाचा लाभ झाला, त्याचे जन्माला येऊन खरे कल्याणच झाले. आजचे बोधवचन. प्रपंचामध्ये जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी आपण भगवंतासाठी आपण धरली तरी सुद्धा आपले काम भागेल. जय जय रघुवीर समर्थ.